गरुड मैदानावरील दहीहंडी उत्सवासह इतर सार्वजनिक व धार्मिक कार्यक्रमांना धुळे जिल्हा क्रीडा महासंघाने विरोध दर्शवला असून दहीहंडी उत्सवाला गरुड मैदान न देण्याची मागणी धुळे जिल्हा क्रीडा महासंघाने निवेदनाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. धुळे जिल्हा क्रीडा संकुलातील सर्व मैदाने, विशेषतः तालुका क्रीडा संकुल गरुड मैदान येथे जिल्ह्यातील अनेक खेळाडू दररोज विविध खेळांचा सराव प्रशिक्षणासाठी येतात. ही मैदाने खेळाच्या दृष्टीने दर्जेदार व सुस्थितीत ठेवणे आवश्यक आहे. या कामासाठी खेळ अधिकारी, खेळाडू व प्रशिक्षक सातत्याने प्रयत्नशील असतात. मात्र या मैदानांचा अलीकडच्या काळात धार्मिक व सार्वजनिक कामांसाठी वापर होत असल्याने मैदानावरील गवत, क्रीडा संरचना व पायाभूत सुविधांना नुकसान पोहोचत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे कार्यक्रमानंतर मैदान खेळाला वापरण्यासाठी दीर्घकाळाचा अवधी लागत असल्याने मैदानाची दुरुस्ती व आर्थिक खर्च, वेळेचा अपव्यय होत असून 500 ते 600 खेळाडू दररोज सरावापासून वंचित राहत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे धार्मिक व सार्वजनिक कार्यक्रमाला गरुड मैदान न देण्याची मागणी धुळे जिल्हा क्रीडा महासंघाने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. याप्रसंगी डॉक्टर महेश गुगरी, अनिल संचेती, पंढरीलाल बडगुजर, संजय बोरसे, हेमंत मराठे, दिनेश पाटील, जितेंद्र ठाकरे, संदीप जाधव, निखिल मोरे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे तालुक्याच्या तालुका क्रीडा मैदानावर, क्रीडा संकुलामध्ये म्हणजे गरुड मैदानावर धुळ्यातील एका संस्थेने सालाबादाप्रमाणे दहीहंडीचा उत्सव केलेला साजरा करण्यासाठी शासनाकडे परवानगी मागितल्याची गोष्ट आम्हाला कळली. धुळे जिल्हा क्रीडा महासंघाने आज त्या संदर्भामध्ये एक निवेदन माननीय जिल्हाधिकारी महोदयांना दिलं. तसंच माननीय आमदार अनुभाऊ अग्रवाल यांनाही काल आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. हे जे क्रीडा संकुल आहे, गरुड मैदान आहे, याच्यामध्ये खो खोची मैदानं आहेत 3, त्यानंतर कबड्डीचं आहे, व्हॉलीबॉलचं आहे, हँडबॉलचं आहे, बॉक्सिंगचं आहे आणि दहीहंडीचा उत्सव तिथे साजरा केल्याने तिथे अनेक खड्डे, स्टेज लावलं जातं, तिथे खड्डे पडले जातात आणि आमचं मैदान खराब होतं. हे खराब झालेलं मैदान त्यानंतर दुरुस्तीला जवळपास 2 ते 3 महिने लागतात, कारण खो खोच्या अगदी बारीक बारीक वाळूसुद्धा तिथून काढावी लागते कबड्डी आणि खो खोच्या मैदानांमधून. आणि मग नंतर हे खेळाडू सरावापासूनही वंचित राहतात आणि बरेचसे खेळाडू खेळच सोडून देतात नंतर. त्यामुळे असं होऊ नये म्हणून आम्ही प्रशासनाला अशी विनंती केली की दहीहंडीसाठी वेगळ्या मैदानाची पर्यायी सोय आपण करून द्या आणि हे जे मैदान आहे या मैदानाला कुठल्याही प्रकारचा धक्का या संदर्भामध्ये लागता कामा नये. आणि शासनाचा GR सुद्धा असा आहे की क्रीडा संकुलातील जागेचा वापर हा फक्त क्रीडा क्रीडेच्या म्हणजे खेळांसाठीच केला जावा, इतर राजकीय, धार्मिक किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमांसाठी तो उपक्रमांसाठी करण्यात येऊ नये. त्याचं GR पण आम्ही शासनाकडे आम्ही तो जोडलेला आहे. हेच आशयाचं पत्र आम्ही माननीय क्रीडा मंत्र्यांना सुद्धा पाठवणार आहोत. क्रीडा अधिकाऱ्यांना सुद्धा हे पत्र कालच दिलेलं आहे आणि आमच्या या मागणीचा सकारात्मक विचार करू असं माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील अंतर्गत वाद उफाळून आला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत शिंदे गटाच्या आमदारांची मस्ती जिरवणार असा इशारा दिला. गावित म्हणाले की माझ्या टार्गेटवर दोन जण आहे, आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि आमदार आमशा पाडवी यांना खूप मस्ती आली आहे, ती आता जिरवलीच पाहिजे असा त्यांनी आरोप केला की आमशा पाडवी यांच्या नावावर 12 फ्लॅट आणि त्यांच्या पत्नीच्या नावावर 4 बंगले असून त्यांनी कुटुंबियांनी प्रधानमंत्री आवास योजना व शबरी घरकुल योजनेचा लाभ घेतला. हे एक गंभीर प्रकरण आहे. तसेच युतीत राहूनही हे आमदार सतत विरोधात वागत आहे. आता मी त्यांना सोडणार नाही असा इशारा दिला. दरम्यान या आरोपांना प्रत्युत्तर देताना शिंदे गटाचे विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी गावितांवर पलटवार केला आहे. आमची काय मस्ती जिरवणार, त्यांची मस्ती तर साक्षात परमेश्वराने जिरवली आहे असा दावा त्यांनी करत टोला लगावला आहे. रघुवंशींनी आरोप केला की आदिवासी खात्याचे मंत्री असताना गावित यांनी भ्रष्टाचार करून भाजपाचे नुकसान केले आहे, त्यामुळे त्यांना मंत्री पदावरून डच्चू मिळाला. रघुवंशी म्हणाले, गावित यांनी महायुतीला तिलांजली देत काँग्रेसचे 5 सदस्य फोडून जिल्हा परिषदेत सत्ता हस्तगत केली आणि आपल्या मुलीला अध्यक्ष केले. याचा राग लोकसभा निवडणुकीत काढला व हिना गावित पराभूत झाल्या. 2004मध्ये वेगवेगळ्या पक्षात असूनही मी आघाडी धर्म पाळून त्यांचे काम केले, पण त्यांचा कोणावरच विश्वास नाही. संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यावर कब्जा मिळवण्यासाठीच ते असे वक्तव्य करतात असा आरोपही त्यांनी केला आहे. या आरोप प्रत्यारोपांमुळे महायुतीतील तणाव अधिकच वाढला असून स्थानिक राजकारणात खळबळ माजली आहे.
आय केदाल किती बघतलो नाही, आय पण लढूला साला आमने सामने लढिल्या. काय फासाडे नाही पूछता आणि तो पूछता आणि तक्रार केता. पेने माय ठरवलं मा टार्गेट बेन जा था. काय केडा था? मा टार्गेट बेन जा था. एक चंद्यो आणि भीरो आमशो.
तुमा टार्गेट आहे, तुम्हाला नाकी देऊ मा टार्गेट माय ठरवू दिला आहे, तुम्हा काय नाही क्या ते बी ऐकेणार भाई तो थोडा वाचाय दियो. आणि खूप विचार केलो तेव्हा कापू केडल गोग्या नहा काय केता नहा एक त्याने एकलो जातो, रविवार હતો, एकलो जातो मुंबई में. आया कोण सालो जास्ती मस्ती केला टेके आपण या मस्ती दिरवूल आहे मना कोण एक खूप विचार के उठे सोमवारी आणि मा कार्यकर एपो पीए लोकोन हाद्यो आणि त्या माय कोण की तियार क्या सादा लक्ष द्या यान दान झाया को ती मैं इन थोडा भी दिया या भी दे दिलो. या काय या माहिती मोकलुली ती माहिती मैं की लिखलो હતો की आमशा पाडवी, आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे. माय लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ ने त्या नावाचे 12 पोंगे आहे. काय आहे? एकूण रेशनिंग कार्ड आहे 14 घर. त्या आमच्या नावापे 12 पोंगे आहे. त्या थेई नावा 4 पोंगे आहे, खाजगी पोंगे. हा काय बिल्डिंग बिल्डिंग जो वेळी तो पोंगे आपो पोंगे दाखता. आणि त्या थेई नावा की पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता. त्या बीरी थे आहे ती 3 पोंगे आहे, ती शबरीने पोंगो लेता. आणि बीरी थे आहे बीरी थे आणि पौर आहे ने त्या नावात बी 3 पोंगे आहे आणि त्या बी पंतप्रधान आवास ने पोंगे लेते हैं. बिना तक्रार के तुम्हारी तक्रार की देता आम्ही त्या तक्रार आखी देऊ आणि तुम्हाला एक बोट आखी देऊ. तुम्हा त्याबद्दल काय करूला नाही करूला तर ठरवू दा, पण माई बेन नावे देने त्या बेन मान त्या सुरवी गी.
बघा, एवढे सर्व पाप करून विजयकुमार गावितांची एवढी लोकांनी तक्रार करून सुद्धा गावित चुकीचं करूनही आजही काही त्यांचं झालेलं नाही. आमच्या विरुद्ध किती बी तक्रारी त्यांना करू द्या, जर आम्ही चुकलो असेल, आम्ही पाप केले असेल तर परमेश्वराने आम्हाला शिक्षा दिलीच पाहिजे या मताचा मी आहे. आणि म्हणून एवढा पापी माणूस जर आमच्यावर बोलत असेल, अरे तुझंच काही झालं नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये भ्रष्टाचार सर्वात जास्त आदिवासी खात्यामध्ये करणारा मंत्री म्हणून तुम्ही परिचित आहात आणि तुमच्या आजपर्यंत काही झालं नाही तर आमच्या विरुद्ध तर खोट्या तक्रारी आहेत, आमच्या काहीच होणार नाही, आमचा परमेश्वरावर विश्वास. बघा, आम्ही एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय अजितदादा यांच्या आदेशाचं पालन करणार आहोत. एकीकडे राजेशदादा म्हणतात आम्ही युतीमध्ये लढणार, ते पण भारतीय जनता पक्षाचेच आमदार आहेत. आम्ही सुद्धा म्हणतो की आमचं नेतृत्व जे आदेश देईल, यांनी नाही सांगितलं तर आमच्या नेत्याने सांगितलं की नाही तुम्ही स्वबळावर लढा, आमची तयारी आहे.
आम्ही सगळ्या गोष्टीला तयार आहोत. फक्त नेत्याचा मान ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे. ज्या नेत्यांच्या आशीर्वादाने आम्ही आमदार झालेलो आहोत, त्या नेत्याने जे शब्द टाकला तो प्रमाण आहे आमच्यासाठी. सर, डॉक्टर गावितच्या हातात काहीच नाही. भारतीय जनता पक्षाचा जिल्हा अध्यक्ष करण्यासाठी डॉक्टर गावितांनी जीवाचं रान केलं तरी सुद्धा त्यांचा जिल्हा अध्यक्ष झाला नाही. याचाच अर्थ डॉक्टर गावितांचं भारतीय जनता पक्षामध्ये किती वजन आहे हा संशोधनाचा भाग आहे. आणि आज भारतीय जनता पक्षाचं जिल्ह्याचं कुठलीही भूमिका मांडायची असेल तर ती आमदार राजेश पाडवींना अधिकार दिलेले आहेत. महामंत्री विजूभाऊ चौधरी आहेत आणि जिल्हा अध्यक्ष निलेश माळी आहेत. डॉक्टर गावितांना पक्षामध्ये काही अधिकार आहे असं मला तरी वाटत नाही.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. दोंडाईच्या पोलिसांनी शहरासह टाकरखेडा, दाऊळ या भागातील सहा ठिकाणी असलेल्या दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करत 5,17,250 रुपये किमतीचे साहित्य नष्ट केले आहे. या प्रकरणी सहा पुरुषांसह सहा महिलांविरोधात दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षकांच्या सूचनेनुसार दोंडाईचा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दोंडाईच्या पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध गावठी हातभट्टी धारकांचे चांगले धाबे दणाणले आहे. दोंडाईच्या पोलिसांच्या तीन पथकांनी वेगवेगळ्या ठिकाणी ही कारवाई केली आहे. देवीदास तीरसिंग ठाकरे, वय 49, राहणार म्हाळसानगर, दोंडाईचा. गंगाराम दयाराम सोनवणे, वय 38, राहणार टाकरखेडा, दोंडाईचा. महेंद्र शिवराम पवार, राहणार गोपालपुरा, दोंडाईचा. अर्जुन हशू ठाकरे, राहणार राऊळनगर, दोंडाईचा. राम भटू गारुंगे, राहणार संत कबीरदास नगर, दोंडाईचा. कुणाल कैलास गुमाने, राहणार संत कबीरदास नगर, दोंडाईचा असे सहा पुरुष आणि सहा महिला अशा 12 आरोपींविरोधात दोंडाईच्या पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर चिंपी, पोलीस उपनिरीक्षक नकुल कुमावत, police head constable Avinash Patil, police head constable Sushil Mahajan, Ravindra Girase, Gopal Sonar, Yogesh Mahajan, police constable Hiralal Suryavanshi, Akshay Shinde, Pravin Nikumbhe, Nilesh Dhangar, Tushar Pawar, Prashant Damodar, Rakesh Rokade, Rakesh Patil, Ganesh Kadam, Harshad Bagul, Prashant Bagal, Sunil Nirmal, Nirmal Vanjari, Bhatu Patil, Harshal Sonawane, Saurabh Bagul, Sagar Koli, Nilesh Halore, Prashant Gorade, महिला पोलीस कॉन्स्टेबल शिल्पा गोंजेकर, पूजा आहिरे आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, दोंडाईचा.
धडगाव तालुक्यातल्या हरणखुरी गावात एका अज्ञात व्यक्तीने सुमारे 1.5 महिन्याच्या बालकास घराच्या कंपाऊंडमधून सोडून पलायन केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गावातील सरपंच अर्जुन जोरदार पावरा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अज्ञाताने बाळाला संतोष फाडा पावरा यांच्या घराच्या अंगणात ठेवून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे बाळाचा जन्म लपवण्यासाठी हे कृत्य केल्याचा संशय असून धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2013च्या कलम 93 नुसार गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राहुल बिलाजी पाटील हे करत आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. मुंबई विद्यापीठात स्पेशल ऑलिम्पिक महाराष्ट्र आयोजित राष्ट्रीय जलतरण स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या स्पर्धेच्या सांगता सोहळ्याला राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांचा स्पेशल ऑलिम्पिक डायरेक्टरचे डॉक्टर भगवान तलवारे यांनी त्यांचा सत्कार करत सन्मान केला आहे. तसेच मान्यवरांच्या मंचावर उपस्थित राहिल्याने हा क्षण निश्चितच शिरपूरकरांच्या अभिमानाचा आहे. यावेळी राज्यपालांनी खेळाडूंना संबोधित करत सखोल असं मार्गदर्शन केलं आहे.
पुरस्कार वितरणाच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महामहिम राज्यपाल आदरणीय CP Radhakrishnan साहेब, तसेच खास या भारत ऑलिम्पिकसाठी आलेल्या डॉक्टर मल्लिका नड्डा मॅडम, तसंच आमच्या मेधाताई सोमय्याजी, भगवान तलवारेजी, जितेंद्र डोलेजी, किरीट सोमय्याजी, करण नाईकजी, मुर्तुजा वर्धवाने, उपस्थित सर्व बंधूंनो, भगिनींनो आणि 20 राज्यातून आलेले सर्व खेळाडू बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहायची संधी आमच्या मेधाताईंनी मला उपलब्ध करून दिली.
Secretary from Raj Bhavan, Dr. Bhagwan Talware, General Secretary, Maharashtra Special Olympics Bharat, Kumari Munira Ji, swimming player, and Kumar Kiran Nayak, another swimming player who are on the dais. They are participants, parents, coaches, volunteers, sisters and brothers. At the outset, I congratulate each and every winner of the National Swimming Championship 2025, organized in Mumbai by the Special Olympics Bharat in association with the Maharashtra State Chapter. Dear participants, you have made us all immensely proud. Your courage, your determination, and your spirit shine brighter than any medal or trophy. I must congratulate the Special Olympics Bharat for its tireless efforts in creating inclusive platforms for intellectually challenged children across the nation. I convey my deepest appreciation to Dr. Malika Naddaji for her inspiring leadership. I am in the party for the past almost 50 years. I got only one time a call from her. I was surprised and I attended the phone call. That call was only for one purpose. She requested me, whatever the help they need, a hostel run for the specially abled children, I have to do some help to them, whatever the help they needed. This is the only call I got her in these last 50 years. That means she is very particular about serving the specially abled children of the society. And I would also like to congratulate the Maharashtra branch of Special Olympics Bharat, led by Dr. Mehta Somayaji, for successfully hosting the National Swimming Championship here in Mumbai. And while sitting on the dais, I have gone through their achievements and Special Olympics medal tally of India.
That is, they got a total 8 gold medals, 18 silver medals, and 7 bronze medals. The bronze medals are lesser than the gold and silver. That means totally 33 medals they have received. This is a great achievement, and I pray that in the future Olympics, <laughs> Special Olympics, our participants will get more and more medals. That is going to be the greatest achievement of our Mother Bharat. Under the Rights of Persons with Disabilities Act 2016, the categories of disabilities have been increased from 3 to 5, and the central government retains the power to add more types of disabilities. This is to encourage the people specially able. Besides, the reservation quota for the Divyangs has been increased from 3 to 4% in central government services and 5% in education for them. The government of Maharashtra created its own separate Divyang Welfare Department and has taken several initiatives for empowering the intellectually challenged children and their parents.
याप्रसंगी राज्याचे दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे, स्पेशल ऑलिम्पिक भारतचे अध्यक्ष doctor Medha Somaiya, doctor Mallika Nadda, Special Olympic Bharat महाराष्ट्राचे एरिया डायरेक्टर डॉक्टर भगवान तलवारे यांच्यासह खेळाडू व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर. चिकाटीने व नियमितपणे अभ्यास करा, यश नक्की मिळेल, असे प्रतिपादन पाचोरा तालुक्याचे तहसीलदार विजय बनसोडे यांनी जिल्हा परिषद उर्दू कन्या शाळा पाचोरा येथे आयोजित गणित सप्ताहाच्या बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये अध्यक्षस्थानी केले आहे. कार्यक्रमाचे प्रस्तावना शेख जावेद रहीम यांनी तर उद्दिष्ट पदवीधर शिक्षक खिजरुद्दीन सातभाई यांनी प्रस्तुत केले. आनंददायी वातावरणामध्ये कृतीच्या माध्यमातून कठीण गणित विषयाला सोप्या पद्धतीने शिकवणे हा गणित सप्ताह साजरा करण्याचा उद्दिष्ट होता. मुख्य अतिथी म्हणून केंद्र प्रमुख अब्दुल कादिर हे होते. विजय बनसोडे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले की मी सुद्धा पुणे जिल्ह्यातून जिल्हा परिषद मराठी शाळेतून शिक्षण घेतले असून मला जिल्हा परिषद विद्यार्थी समोर बोलताना आनंद वाटत आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी काही सल्ले दिले आहे. आपल्याला धनप्राप्तीसाठी नोकर किंवा अधिकारी बनण्यासाठी नाही, तर चांगले माणूस बनण्यासाठी व मानवतेची सेवा करण्यासाठी अभ्यास करायचा आहे. कोणताही शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करत नाही. त्यांच्या आदेशाचे पूर्णपणे पालन करावे, यश तुम्हाला नक्कीच मिळेल.
आपण लहानपणापासूनच वाचनाची आवड निर्माण करावी. माझी स्वतःची एक लायब्ररी आहे. माझ्या मोबाईलमध्येही काही बुक्स PDF फॉर्ममध्ये आहे. प्रवासमध्ये किंवा फ्री टाईममध्ये मी वाचन करतो. सर्व विद्यार्थ्यांनी मोबाईल व वाईट संगतीपासून दूर राहावे, असा आग्रह त्यांनी धरला आहे.
अस्सलाम वालेकुम. सुबह बखैर, सुबह बखैर ना? हाँ। ये जो बच्चे हैं ना, इस तरफ आप घूम जाओ मेरी तरफ, आपको धूप नहीं लगेगी. जिनको धूप लगती है, इस तरफ घूम जाओ, आप भी घूम सकते हैं, मेरी आवाज आपको आ जाएगी. आज आपने मुझे यहाँ पे बुलाया, मैं आपके जावेद सर, प्रिंसिपल, इनके तहे दिल से मेरा शुक्रिया अदा करता हूँ. बच्चों, मेरे प्यारे बच्चों, मैं तो फर्स्ट ये आपसे कहना चाहता हूँ कि मेरी जो मदर टंग लैंग्वेज है वो मराठी है, मेरी उर्दू या हिंदी नहीं है. तो आप उर्दू में जैसे बात करते हैं, आप सुनते हैं, वैसी मेरी उर्दू लैंग्वेज तो नहीं है, हिंदी भी नहीं है. हिंदी में भी मराठी शब्द आ जाएंगे, तो मेरी वो समझ लेना आप ये सब. हाँ, ये बात है. मैं मेरी पूरी तरह से ट्राई करूंगा कि आपके पास मेरा जो कहना है वो आपको समझ जाए. यहाँ पे सबसे पहले जो चार बच्चों ने जो एक चार प्रोग्राम उन्होंने जो बनाए थे वो बहुत अच्छे से थे. चार ही बच्चों के लिए, वो प्यारे से बच्चों के लिए पुनः हम सब एक तालियां बजा के उनका मतलब धन्यवाद व्यक्त करते हैं, क्योंकि इस उम्र में जो भी उन्होंने वो किया है बहुत अच्छे से किया. लेकिन वो जो आकाश कंदील लास्ट में था, वो बच्ची शायद वो दुखी हो गई होगी कि वो गिर गया, लेकिन मैंने गिरने से पहले वो देखा था, वो भी बहुत अच्छा था. तो वो टूटा हुआ, लेकिन मन नहीं टूटना चाहिए. आगे से भी आप इससे ज्यादा भी जो आपका प्रोग्राम कुछ भी होगा वो बना लो. तो आपने मुझे यहाँ पे बुलाया, दो स्पीच की, आप तहसीलदार कैसे बने. हमारे केंद्र प्रमुख सर यहाँ पे है, उन्होंने कहा एक मतलब स्पेशल आदमी तहसीलदार जो है वो यहाँ पे आ गए. लेकिन मैं कहना चाहता हूँ, मैं कोई बड़ा आदमी नहीं हूँ. मैं आप जैसे बच्चे जहाँ यहाँ पे बैठे हैं वैसे ही मैं एक कॉमन फैमिली से, मेरे पिताजी एक कंपनी में काम करते थे, मैं भी आपकी उम्र में खेत में जाता था. तो ये आपके जैसे फैमिली से हूँ मैं हूँ, मैं कोई स्पेशल आदमी नहीं हूँ. तहसीलदार बन गया, इतने बहुत बड़ा आदमी बन गया, ऐसा कुछ नहीं है दोस्तों, बच्चों.
मैं भी एक कॉमन फैमिली से ही हूँ, लेकिन यहाँ तक आने के लिए जो मैंने मेहनत की है, मैं आपको बताऊंगा. तो उसके लिए तीन चीजें बहुत जरूरी है. ये तीन चीजें आप करोगे तो इन्होंने कोई भी आप फील्ड में चले जाओ, कोई भी फील्ड में चले जाओ, मैं ऐसा नहीं कहूंगा कि आप तहसीलदारी बनो, आप कॉम्पिटेटिव एग्जाम दे दो, आप कलेक्टर बनो, एसपी बनो, कुछ भी बनो, लेकिन आपको सक्सेस होना चाहिए उसमें. और सक्सेस की व्याख्या क्या है, वो हर एक व्यक्ति के ऊपर डिपेंड है. ऐसा नहीं है कि आप तहसीलदार बन गए और वो ही सक्सेस है, जो कंपनी में काम करता है वो सक्सेस नहीं है, ऐसा बिल्कुल नहीं है. तो सक्सेस क्या है, ये भी मैं आपको बताऊंगा, लेकिन कौन सी तीन चीजें जरूरी है, मैं वो आपको बताऊंगा, जो आगे चलकर आपको आपके पैरों के ऊपर खड़े होने के लिए, आपको कोई जॉब मिलने के लिए, और उससे भी ज्यादा सर ने बताया अभी यहाँ पे सबसे ज्यादा एक जरूरी चीज है, तहसीलदार बनना जरूरी नहीं है, कलेक्टर बनना जरूरी नहीं है. कोई भी किसी भी पोस्ट पे चला जाए, उसकी मन की सैलरी लाखों में हो, करोड़ों में हो, वो जरूरी नहीं है. लेकिन जरूरी है हम इंसान है और हमको इंसान बने रहना चाहिए, ये सबसे ज्यादा जरूरी है.
या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य मोहसिन मुसा खान, इम्रान खान, सईद शब्बीर, नासिर शेख, इम्रान शेख, सलमान शेख, वाजिद शेख, इम्रान शेख, आसिफ बागवान, अखिल बागवान आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक एजाज रऊफ, शाहिदा हारून, शाहिदा युसुफ, जावेद करीम, खिजरुद्दीन सातबाई, शोएबा सातबाई, अंजुम इक्बाल यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.